तर कुठेही पाहिलं तर आपल्याला काय देते आपल्या स्वतःशिवाय दुसरे काही दिसणार नाही म्हणजे सर्व ठिकाणी एक भाव झाला तिथे दुःखाचे कारणच नाही तिथे सर्वच आनंद असतो त्याप्रमाणे भक्त भगवंताशी एक रूप झाला तिथे आनंदाशिवाय दुसरे काय असणार जे याप्रमाणे जगात वावरतात ते आपल्या आनंदात राहून ही इतर लोकांप्रमाणे वागत येत तुकारामाने अशा स्थितीत राहून लोकांना संमार्ग दाखवला समोर त्यांनीही ती स्थिती सांभाळून सर्व जगाचा व्यवहार केला आणि इतर लोकांना आपल्या पदाला नेले आपण कधी त्या आनंदाकडे जाण्याचा मार्ग पाहिलेला नाही म्हणून ज्यांनी तो आनंद पाहिला आहे आणि ते सदैव त्या आनंदात येतो हातात त्यांच्या सांगण्याप्रमाणे लागणे हे श्रेयस्कर आहे म्हणजेच गुरु आज्ञेप्रमाणे वागावे आपल्याला वाटाऱ्या घेतला म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवून आपण चालतो त्याप्रमाणे गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून आपण वागावे म्हणजे आपले गीत होते एखाद्या आंधळ्या माणसाने साखर समजून जर मीठ खाल्ले तर ते खारट लागल्या वाचून राहणार नाही त्याप्रमाणे आनंद मिळेल या कल्पनेने आपण विषयांची संगत धरली पण त्यापासून दुःखच प्राप्त झाले पुष्कळ वस्तू मिळाल्या तर त्याने पुष्कळ सुख मिळते असे मानणे हा भ्रम आहे खरे तुम्हा पुष्कळ सुख म्हणजे पायमचे सनाकून सुख हो ते सनाकून वस्तू पाशीच म्हणजे भगवंता पाशीच असते भगवंताचे आपण झाल्यास सुखी होऊन तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसे आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावे लागते आपण प्रपंच दुसऱ्यातच करतो आपला करीतच नाही एखाद्या शेपापेक्षा कुंकणाला जास्त खर्च यावा त्याप्रमाणे आपण आपल्या मूळ स्वरूपापेक्षा आपल्या उपाधींची जास्त आघात करतो आपण सर्व मिळवतो पण सर्व ठेवून जावे लागते आपल्या फायद्याची केली तरच आपला प्रपंच भगवंताचे स्मरण तेवढाच आपला प्रपंच आपण आई बापावर नवरा बायको मुलांवर वा, नातेवाईकांवर शेजार बाजारांवर सुखाचा की अवलंबून राहिले तर सुखी होणार नाही आपले दुःख किंवा यातना जर कोणी नाहीशा करत नाही तर मग दुसरा कोणी आपल्याला सुख देईल ही कल्पना कशी खरी करेल परमात्म्याचा अखंड लिहाव परमात्म्याचा आनंद अखंड लिहावा मी त्याचा व्हावे हे दृष्टी ठेवून नामस्मरण करावे